गीता अध्याय सतरावा श्लोक तिसरा. सत्त्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत. श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यच्छ्रद्धः स एव सः. सत्त्वानुरूपा, सवर आघात घ्यायचा, रू दीर्घ आहे. सत्त्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा, सर्व मधल्या सवर आघात, ववर पण आघात, सियवर पण आघात, श्रवर पण आघात. सर्वस्य श्रद्धा भवति भारत. श्रद्धामयोऽयं पुरुषो, श्रवर आघात घ्यायचा, यो वाढवायचा, यवरच्या अनुस्वाराचा म म्हणायचा, पुरुषो पोटफोड्या श चा उच्चार ऐकू येऊ दे. यो यच्छ्रद्धस, यवर आघात, य ला जोडून च चा उच्चार करायचा, छ्र च आणि छ आणि मग छ ला र आहे जोडलेला. यो यच्छ्रद्धस, विसर्गाचा स असा उच्चार करायचा, स एव सहा. यो यच्छ्रद्धः स एव सहा. य नंतर च म्हणायचा, मग छ्र म्हणायचा. तिथे जसा संधी केलेला आहे तसा उच्चार केला की आपोआप श्रद्धस असा उच्चार ऐकू येईल, पण म्हणताना श्र म्हणायचा नाही, च छ असाच उच्चार करायचा. सत्त्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत. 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 श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यच्छ्रद्धः स एव सः. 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 सत्त्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत.
श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यच्छ्रद्धः स एव सः. संधीविग्रह सत्त्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत. श्रद्धामयः अयं पुरुषः यः यच्छ्रद्धः सः एव सः. सत्वानुरूपा म्हणजे ज्याच्या त्याच्या अंतःकरणाच्या भावानुसार किंवा सत्वानुसार, सत्व म्हणजे जीव किंवा जीवात्मा, त्या जीवात्म्यानुसार सर्वस्य म्हणजे सर्वांची, श्रद्धा म्हणजे श्रद्धा, भवती म्हणजे असते, भारत म्हणजे हे भारता, हे अर्जुनासाठी संबोधन आहे, श्रद्धामयः म्हणजे श्रद्धायुक्त असा, अयम म्हणजे हा, पुरुषः म्हणजे पुरुष किंवा नर, यः म्हणजे जो, यच्छ्रद्धः म्हणजे जशी श्रद्धा असणारा, सहा म्हणजे तो, एव म्हणजे च आणि सहा म्हणजे तो. अन्वय, हे भारत, सर्वस्य श्रद्धा सत्वानुरूपा भवति. अयं पुरुषः श्रद्धामयः यः यच्छ्रद्धः सः एव सः. हे भारतवंशी अर्जुना, सर्व माणसांची श्रद्धा ही त्यांच्या अंतःकरणाच्या भावानुसार असते. हा पुरुष श्रद्धामय आहे, म्हणून जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त असतो तोच तो असतो. म्हणजेच जो ज्या स्वभावाचा असतो तशी त्याची श्रद्धा असते. मागच्या श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलं की माणसाच्या श्रद्धा तीन प्रकारच्या असतात, सात्विक, राजस किंवा तामस. स्वभावजा श्रद्धा तीन प्रकारच्या असतात. आता स्वभावजा श्रद्धा म्हणजे काय ते पण आपण बघितलं. अनंत जन्मांच्या संस्कारांमुळे किंवा कर्मांच्या संचितामुळे मनुष्याच्या स्वभावामध्ये अनेक संस्कार रुजलेले असतात आणि अशा संचित संस्कारामुळे जो त्याचा स्वभाव बनतो तशीच त्याची श्रद्धा बनते. याला स्वभावजा श्रद्धा म्हणायची. आणि अशी स्वभावजा श्रद्धा तीन प्रकारची असते असं भगवंतांनी दुसऱ्या श्लोकात सांगितलं. आता त्याच्याबद्दलच पुढे भगवंत विशद करून सांगतायत की सत्वानुरूपा, तुम्ही मुळात जसे असता, तुम्ही जे संस्कार घेऊन जन्माला आलेले असता त्याप्रमाणे तुम्ही असता, त्यालाच म्हणायचं सत्वानुरूपा.
प्रत्येक जण नवीन जन्म घेताना मागच्या जन्मातील संस्कार घेऊनच पुढचा जन्म घेत असतो. त्यामुळे मागच्या जन्मामध्ये जे काही त्यांनी केलेलं असतं, जे काही कर्म केलेली असतात, त्या कर्मांचे संस्कार त्याच्या अंतःकरणावर म्हणजे मनबुद्धी अहंकारावर झालेले असतात आणि त्या संस्कारानुसार तो एक तर सात्विक असेल, राजस असेल किंवा तामस असेल. आपण चौदाव्या अध्यायामध्ये बघितलेलं आहे की प्रत्येक गुणानुसार पुढचा जन्म कसा मिळतो. तर ऊर्ध्वं गच्छन्ति सत्त्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसा जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसा. म्हणजे ज्याच्यावर सत्वगुणाचे संस्कार झालेत तो अजून उन्नत जन्म घेतो. मनुष्य कुळामध्ये सुद्धा उन्नत घरामध्ये त्याला जन्म येतो. मागच्या जन्मामध्ये संसारामध्ये पूर्ण गुरफटलेला असा जो संसारी राजसी माणूस असतो त्याला पुढचा जन्म त्याच्याच नातेवाईकांच्या आसपास किंवा ज्यांच्याशी त्याचा लोभ आहे, प्रेम आहे, अशा लोकांच्या सहवासात पुन्हा पुढचा जन्म येतो. म्हणजे तो रजोगुणांनी युक्त असतो. तर तमोगुणांनी युक्त व्यक्ती कशी असते ते आपण सोळाव्या अध्यायात बघितलंच मागच्या अध्यायामध्ये. पूर्णपणे मृत्यूकाळी सुद्धा हिंसात्मक विचार असणे, दुसऱ्याचा धन, स्त्री, जमीन यांना ओरबाडून घेण्याची इच्छा मृत्यूकाळी असेल तर अशी व्यक्ती पुढचा जन्म दुरात्म्याच्या घरी किंवा तमोगुणी व्यक्तीच्या घरी त्याला पुढचा जन्म येईल. आणि अशा व्यक्तीचा स्वभाव हा जन्मतः स्वभाव तमोगुणांनी युक्त असेल. हे मागच्या जन्मांचं संचिताचं सगळं घेऊन येणं ह्यालाच म्हणायचं सत्व. आणि त्या सत्वानुसार प्रत्येकाचा स्वभाव असतो, स्वभावानुसार श्रद्धा असते असं भगवंतांनी इथे सांगितलं. हा पुरुष, अयम पुरुषः म्हणजे हा पुरुष मनुष्य म्हणून जो कुणी जन्माला आलेला आहे ते सर्वजण श्रद्धामयः, श्रद्धा असतेच. अगदी दुर्जन जरी असला तरी सुद्धा त्याची त्याच्या आईवडिलांवर श्रद्धा असते, त्याच्या माणसांवर श्रद्धा असते. अर्थातच दुर्जनाची सुद्धा श्रद्धा असते, ती दुर्व्यवहारांवर असते, पण त्याला सुद्धा कुणावर तरी श्रद्धा असतेच. ज्याने त्याला त्या कुमार्गाला आणलेलं असतं आणि एक्सपर्ट बनवलेलं असतं त्या व्यक्तीवर त्याची श्रद्धा असते. म्हणजे इथे दुर्जनाचा सुद्धा कुणीतरी गुरु असतो आणि त्या गुरुवर त्याची श्रद्धा असते, म्हणजे तो सुद्धा श्रद्धामयच असतो. भगवंत जे इथे सांगतात, सात्विक माणसं तर गुरु देव ह्यांना मानतातच, त्यामुळे ते श्रद्धामय असतात हे आपल्याला सहज कळतं. रजोगुणी माणसं सुद्धा त्यांच्या आईवडिलांवर, त्यांच्या कुलातील मोठ्या लोकांवर त्यांची खूप श्रद्धा असते.
त्यामुळे रजोगुणी माणसं सुद्धा श्रद्धायुक्त असतात हे आपल्याला सहज समजून येतं. पण तमोगुणी माणसं सुद्धा श्रद्धायुक्त असतात हे कसं काय? तर त्याचं उदाहरण सांगितलं की दुर्जन जरी असला तरी त्याचाही कोणीतरी गुरु असतो, त्याचाही कोणीतरी लाडका दोडका असतो आणि अशा लोकांवर त्यांची श्रद्धा असते. म्हणून भगवंत इथे म्हणतात की हा पुरुष किंवा हा मनुष्य हा श्रद्धामयच आहे, श्रद्धारहित आहे असा एकही मनुष्य दिसणार नाही. मागे आपण श्रद्धा या शब्दाचा अर्थ बघितला की सद्धारयती इति श्रद्धा. आता सत धरून ठेवते तिला श्रद्धा म्हणायचं. सात्विक म्हण मनुष्य सत्कर्मांना धरून ठेवतो, सद्वस्तूंना धरून ठेवतो, सद आचरणाला धरून ठेवतो, म्हणून तो श्रद्धामय आहे हे आपण सहज समजून घेऊ शकतो. रजोगुणी माणूस सुद्धा त्याचं त्याच्या आईवडिलांवर, मुलाबाळांवर खूप प्रेम असतं, म्हणजे त्यांचं भलं व्हावं, त्यांच्यासाठी काहीतरी करावं ही सद्भावना रजोगुणी माणसामध्ये सुद्धा असते. त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा श्रद्धा आहे हे आपण सहजपणे समजून घेऊ शकतो. पण तमोगुणी माणसांमध्ये कशी काय श्रद्धा असेल किंवा ते कसे सतला धरून ठेवत असतील, तर त्याचं एक उदाहरण नेहमी आपण सिनेमांमध्ये बघतो की कितीही दुर्जन एखादा गँगस्टर असू दे, पण त्याला त्याच्याशी कुणी फितुरी केलेली किंवा त्याला दगा दिलेला त्याला चालत नाही. म्हणजे त्याला सुद्धा सत्याची चाड असते. तो भले दुसऱ्यांशी खोटं बोलत असेल, पण त्याच्याशी जर त्याच्या माणसानी खोटं बोललं तर ते तो सहन करत नाही. अर्थातच दुर्जनामध्ये सुद्धा काहीतरी सत असतं आणि ते सत तो पाळत असतो. सत म्हणजे चांगली गोष्ट किंवा सत्व्यवहार, सदाचरण. तो इतरांशी भले वाईट वागेल, पण त्याच्या नातेवाईकांशी दुराचारी मनुष्यसुद्धा कधीही वाईट वागत नाही. सामान्यांप्रमाणे त्याच्या नातेवाईकांवर त्याचंही अत्यंतिक प्रेम असतं. हाच दुर्जन माणसातला सुद्धा सतला धरून ठेवणारा स्वभाव आहे. अर्थातच दुर्जन जरी झाला, तामसी जरी झाला, तरी त्याच्याच ठिकाणी सुद्धा काही ना काहीतरी श्रद्धाही असते. त्याच्या ठिकाणी सुद्धा, त्याच्या बुद्धीमध्ये सुद्धा काही ना काहीतरी सत त्याने धरून ठेवलेलं असतं. म्हणून तीनही स्वभावाचे लोक श्रद्धावान असतात. फक्त जो ज्या स्वभावाचा तशी त्याची श्रद्धा, असं भगवंतांनी पुढे सांगितलं. सात्विक माणसाची श्रद्धा सात्विक असते, राजसी माणसाची श्रद्धा सा राजसी असते आणि तामसी माणसाची श्रद्धा तामसी असते. थोडक्यामध्ये सर्व देहधारी मनुष्य हे श्रद्धायुक्त असतात. फक्त ज्याचा जो स्वभाव असतो तशी त्याची श्रद्धा असते. श्रद्धा नाही असा कोणीही पुरुष या लोकी नाही, असं भगवंतांनी या श्लोकामध्ये सांगितलं. एकदा श्लोक म्हणूया आणि थांबूया. सत्त्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत, श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यच्छ्रद्धः स एव सः. हरि ओम तत्सत्.